श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. आज आपण कवयित्री ज्योती जोशी यांची मला सीता जेव्हा भेटते ही कविता वाचणार आहोत. कवयित्री ज्योती जोशी यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट साली झाला. तळ धुंडाळताना या कविता संग्रहातून ही कविता घेतली असून ही कविता कवयित्रीच्या तरल हळवेपणाची साक्ष देते. आपण कविताच ऐकूया. कवयित्री आहेत ज्योती जोशी आणि कवितेचे शीर्षक आहे मला सीता जेव्हा भेटते. मला सीता भेटते, मला सीता भेटते धरतीच्या कुशीत पहुडलेली. मला सीता भेटते धरतीच्या कुशीत पहुडलेली, मुठीत असते तिच्या घट्ट पकडलेली माती. मुठीत असते तिच्या घट्ट पकडलेली माती, अन निरागस डोळ्यात फुटलेलं बाळ हसू. अन निरागस डोळ्यात फुटलेलं बाळ हसू. त्यानंतर भेटते ती, त्यानंतर भेटते ती सलज्ज नवोढा. त्यानंतर भेटते ती सलज्ज नवोढा, हातात वरमाला, हातात वरमाला, डोळ्यात खेळत असतो स्वप्नातील राजकुमार. डोळ्यात खेळत असतो स्वप्नातील राजकुमार. रामाबरोबर राजमहालात वावरणारी सीता, रामाबरोबर राजमहालात वावरणारी सीता जेव्हा नंतर मला दिसते तेव्हा ती असते अबोध, संसाराच्या नव्या जाणीवेने हरखलेली. रामाबरोबर राजमहालात वावरणारी सीता जेव्हा नंतर मला दिसते तेव्हा ती असते अबोध, संसाराच्या नव्या जाणीवेने हरकलेली. डोळ्यात तरळताना दिसतात भविष्याची सूचक स्वप्न. डोळ्यात तरळताना दिसतात भविष्याची सूचक स्वप्न. वनवासातील पाऊल वाटेवर, वनवासातील पाऊल वाटेवर रानफुलं वेचताना जेव्हा मला ती सापडते. वनवासातील पाऊल वाटेवर रानफुलं वेचताना जेव्हा मला ती सापडते, तेव्हा तिच्यात लपलेली दिसते एक, तेव्हा तिच्यात लपलेली दिसते एक टवटवीत वनकन्या. लपलेली दिसते एक टवटवीत वनकन्या. स्वप्नातील राजकुमार तर तिच्याबरोबरच असतो. स्वप्नातील राजकुमार तर तिच्याबरोबरच असतो. तेव्हा रावणाच्या बंदिवासात, रावणाच्या बंदिवासात थिजलेल्या अश्रूंसहित ती मला सामोरी येते. रावणाच्या बंदिवासात थिजलेल्या अश्रूंसहित ती मला सामोरी येते. खोल गेलेल्या डोळ्यातील आसवांना थोपवीत ओढत राहते निग्रहाचे मणी. रावणाच्या बंदिवासात थिजलेल्या अश्रूंसहित ती मला सामोरी येते. खोल गेलेल्या डोळ्यातील आसवांना थोपवीत ओढत राहते निग्रहाचे मणी, अन धुंडाळत राहते, अन धुंडाळत राहते त्याच्या चाहुलीच्या पाऊलखुणा. पुन्हा एकदा रामाच्या बाळखुणा पोटाशी वागवत, पुन्हा एकदा रामाच्या बाळखुणा पोटाशी वागवत डोहाळ्यांचा वनवास स्वतःच मागून घेतलेली. पुन्हा एकदा रामाच्या बाळखुणा पोटाशी वागवत डोहाळ्यांचा वनवास स्वतःच मागून घेतलेली ती एकाकी माता म्हणून धरतीच्या कुशीत शिरते. पुन्हा एकदा रामाच्या बाळखुणा पोटाशी वागवत डोहाळ्यांचा वनवास स्वतःच मागून घेतलेली ती एकाकी माता म्हणून धरतीच्या कुशीत शिरते. तेव्हा पुन्हा एकदा पहुडलेली दिसते तिच्याच कुशीत. तेव्हा पुन्हा एकदा पहुडलेली दिसते तिच्याच कुशीत. आता मूठ समजूतदार झालेली असते. आता मूठ समजूतदार झालेली असते. सोशिक मातीचं उबदार पांघरून, सोशिक मातीचं उबदार पांघरून अंगावर ओढून घेत ती डोळे मिटून घेते. सोशिक मातीचं उबदार पांघरून अंगावर ओढून घेत ती डोळे मिटून घेते. मातीपासून मातीकडं, मातीपासून मातीकडं एक वर्तुळ असं पूर्ण होतं. मातीपासून मातीकडे असं एक वर्तुळ पूर्ण होतं. प्रत्येकीमध्ये अशी एक, प्रत्येकीमध्ये अशी एक सीता मला दडलेली दिसते, सीता मला दडलेली दिसते. श्रोते हो, रामायण महाभारत ही आपल्या जिव्हाळ्याची उमाळ्याची स्थाने आहेत. त्यातही सीता हे पात्र तर विशेष जिव्हाळ्याचे. कवयित्रीला सीता कुठे कुठे भेटते आणि यातून सीतेबद्दलची तिची आंतरिक ओढ स्पष्ट होते. श्रोते हो, कविता आवडली असेलच तर भेटूया पुन्हा एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगा हर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.